आमच्या भाऊ बहिणींना तर आता बघा मी काय बनवतोय भाऊ बहिणींना. मग ह्या आकापासून पैसे घेतलं होतं अंडे आणा बरं का. आता बाबांनी कसं आता गणपती बसला का नाही, आपल्याला तसलं काय अंडे मटण अजिबात खायचं नाही, त्यामुळं अंडे आणले ते तीन बस एकटा पुरते भाऊ बहिणींना, एकटा पुरते बस झाली. कोणा आता आपल्या मागं काय परपंच काय आहे. आता बघा बनवतो चपात्या भावा बहिणींना. पाळं पीठ घेतलं या साळलं पीठ आता आता भाऊ बहिणींनो मीठ टाकलं. आता चपात्या बनवतो चपात्या. हे येत नाही बरं का मला बनवायला स्वयंपाक, फक्त आपलं दमादमाने शिकायचं भाऊ बहिणींनो, आहे का नाही. हे राधा उदे उदे असं होतंय हा आहे का. कसं स्वयंपाक कसं बनवा भाऊ बहिणींनो, सांगा की तुम्ही स्वयंपाक कसा करायचा. आपले पीठ होतंय पाताळ, नुसतं पाताळ बाबा, लय हाल लय हाल होतं तर भावा बहिणींनो. आई बाप नसते का नाही बाप, लय व बेकार आहे, लय बेकार आहे. मला आता म्हणजे मला कळतं, मला कळायला लागलं या भावा बहिणींनो. आई बाप नसले का नाही लय व बेकार असते, लय विशेष नाही बेकार असते. आपलं मळतोय कसलं तरी भावा बहिणींनो, कसलं तरी मळायचं, काय मग करायचं आहे का नाही. आणि काय झालं भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतो, पीठ आहे का नाही पीठ, पीठ बी हिरी गेलं हिरी, ते चपाती बी नाही होणार आता नीट होणार, मला माहिती आहे. म्हणलं चला म्हणलं प्रश्न म्हणलं आपण म्हणलं करू बनवायचं कसं कसं आहे तसं म्हणलं. काय भावा बहिणींनो आपलं काय वाटतं तुम्हाला माहिती आहे, मला आई म्हणली होती भावा बहिणींनो, आव्या स्वयंपाक शेक बनवायला माझ्या माघारी माझ्या माघारी माझ्या लेकराचं लय हा हाल आहे हाल माझ्या माघारी. तेव्हा ना मला कळलं भावा बहिणींनो, तर तेव्हा मला कळलं स्वयंपाक नाही कळलं बनवायला. आता काय फायदा आहे कळून. बनवतो चपात्या बनवतो या.
लय अवघड आहे भावा बहिणी जिंदगीचं. माझं जिंदगी जगायला नको वाटते मला, पण काय काय आता करायचं भावा बहिणीनं? नको वाटते, पण काय करायचं, काय करता. मळलंय पीठ बरं का, चिकटतेच खाली नाही बस चिकटतंय. आता म्हणलं पांढरा भात म्हणलं करावा आणि हे म्हणलं बनवावे ते अंडी. त्या भावा बनवतो तुम्हाला सांगतो, भात नुसतं खाऊन खाऊन नुसतं पाकाळलं बघा, नुसतं दमलूया, नुसता भात खातोय भात खाल्ल्यावानी. काय आता भावा बहिणींनो, काय काय आता मला सांगायचं भावा बहिणींनो, लय लय आपदा व लय आपदा जेवायची. माणसाला आईबाप असताना काय काय सगळं समजत नाही. जेव्हा आईबाप जातात ना त्याला सोडून, तेव्हा त्याला अक्कल येते, अक्कल. आईबापाची किंमत करा बाबा भाऊ बहिणींनो. कसं झालंय असं पीठ, कसं करायचं चपाती सांगा तुम्ही. समजा पीठ एरी गेलं, एरी पीठ गेलं एरी, काय नाही फायदा पिठाचा. एवढा गोळा माळला, कणकीचा गोळा एवढा माळला दिसतंय का? असं पण म्हणता बाबा या तुम्हाला जेवाय घालतो, हे करतो, तसं नाही, अजिबात नाही. काय आता काय माझं असं आहे की तर हातपाय त्याला हाय, हातपाय त्याला आहे की स्वतः करल खाईल, आहे का ना बाबा बहिणींना? का मामा का चुकतं माझं का सांगा मला.
वाटतं ह्याच्यामध्ये का ना थोडं ते टाकावं वाटतं मला काय पीठ चाळावं, पीठ थोडं लईच पातळ झालंय बघा हे. असलं माझा टाईम अजिबात नव्हता आला भाऊ बहिणींनो. आता काय काय करायचं, कायच्या बापाच्या भाकर आपलं खायचं कसले बी भाऊ बहिणी. लय दिवस झालं म्हणून चपात्या ना आपल्याला खायला प्यायला. म्हणलं चपात्या तर म्हणलं ट्राय तर एकदा म्हणलं करावं भाऊ बहिणींनो. कुठलं ट्राय काय झालं तर माझा ट्राय झालं बघा. ट्राय ट्राय करायला गेलो चपात्या तर माझा ट्राय होऊन बसला या. करते खाली. चपात्या किती व्हायची भाऊ बहिणींनो सांग, चपात्या किती लागायला लागली. मग आता भाऊ बहिणींनो दावा आपल्यात काय गणपतीचा यंदा बरं का, गणपती काय यंदा आपल्याला तर अजिबात नाही बसवायचा. बघू त्यांना त्यांना जातो, ह्यांना जातो विचारायला कोणाला तिकडे त्या येतं ब्राह्मण काका येतं, ब्राह्मण काका ब्राह्मण त्यांना म्हणतो असं असं काका काका म्हणतो असं विषय आहे, असं काय आडवं बिडवं आपल्याला काय येईल का म्हणतो गणपती बसवायला. ते जर म्हणलं ना बसव किंवा नको बसवू तर आपलं भाऊ पण गणपती बी नाही बसवायचा, काहीच नाही करायचं. हिच्या घरी असतो गणपती मोठा, तर आमच्या त्या नाही मोठे बहीण हिच्यापाशी हिच्या असतो गणपती घरी, ते बी गणपती आधी नव्हते बसवत, पण ते बी गणपती लागले बसवायला. असू द्या भाऊ बहिणींनो, देवाची सेवा केली ना भाऊ बहिणींनो, काय सकट म्हणजे आपलं काय सगळं आपलं काय आडवं येत नाही का आपल्या ह्याच्यात काय किंवा ना भाऊ बहिणींनो, भरपूर लक्ष्मी लक्ष्मी बुक येते भरपूर आपल्या म्हणजे आपल्या आपल्यात समजवत भाऊ बहिणींनो. त्यामुळं काय बघू आता कसं गणपतीचं आपलं काय एवढं नक्की ना आता भाऊ बहिणींनो. सांगतो आता आई होते तर हा हा आपले होते का ना भाऊ बहिणींनो, तेव्हा तर काय तरी आपलं तरी शेती बनवायची करायची. पण आता मी मी एकट्याला काय जमणार नाही मला शेती बांधायला भाऊ बहिणींनो. नाही बा एकामेकाची आम्ही चेष्टा मस्करी करायचो भाऊ बहिणींनो. आईची आई होती तेव्हा आईला खिजवायचं, आईला म्हणायचं जमत नाही काय मोकात कुठं तू काय करते आई हे करते ते काय म्हणायची म्हणायची माझी बसती तू एकटा म्हणायचं तो आबत म्हणायचे मला तो एकटा आबत कर. मी म्हणतो दमली मी म्हणायची माझ्या मान दुखती. काय ना बाबा भाऊ बहिणी अजून काय असतं तर आपल्याला असतं ना काय नाही, पण देवाने काय देवाने ऐकलं ना आपलं देव आपलं आपलं काय ऐकलं देव भाऊ बहिणीनं. पण नाही त्याला ते म्हणजे ती व्यक्ती ते तेवढं त्याला आहे का ना भाऊ बहिणी जेवण तेवढंच बघ तो का बघा तो का ते जगू शकतो व्यक्ती. चला भाऊ बहीण, तुम्हाला कसं व्हिडिओ वाटला नक्की सांगा मला. आता तुम्हाला व्हिडिओ आज तुम्हाला व्हिडिओ टाकेल फोडलं बनवून चपात्या करताना. आता फक्त तुम्हाला एवढा ते दाखवतो या त्याची झलक दाखवतो झलक. पीठ नीट मळतो भाऊ बहिणींनो. असं झालं आता काय करायचं, लय अवघड झालंय. चला.